संतोष देशमुख यांच्या खून चौथा आरोपी अटक केलाय कशा पद्धतीने अटक केली आणि आतापर्यंत किती आरोपींना अटक केली मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे आतापर्यंत किती आरोपींना अटक झाली जरा उर्वरित किती आरोपी आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये जयराम चाटे महेश केदार प्रतीक गुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे सदर विष्णू चाटे या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पदके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या त्याचा शोध घेत आहे खंडणीचा देखील आरोप त्यांच्यावरती दे आहे त्या गुन्हा दाखल आहे विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या सरपंचांच्या खुनाच्या हत्येमध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे